मनुष्यवस्तीपर्यंत उत्तम आरोग्य सुविधा पोहोचवण्याच्या उद्देशाने नागपूर महानगरपालिकेकरता पंधराव्या वित्त आयोगाअंतर्गत एकूण एकशे तेरा नागरी आयुष्यमान आरोग्य मंदिरं मंजूर आहेत. दक्षिण नागपूरमधील विश्वकर्मा नगर, शिवसुंदर नगर, धन्वंतरी नगर यांचं आज लोकार्पण करण्यात येत आहे. एक नागरी आयुष्यमान आरोग्य मंदिर हे पंधरा हजार ते वीस हजार लोकसंख्येला सेवा देणं अभिप्रेत आहे. या आरोग्य मंदिरांमध्ये प्रतिबंधात्मक, प्रोत्साहनात्मक, उपचारात्मक, बाह्यरुग्ण सेवा, गरोदर माता तपासणी, माता व बालकांचं लसीकरण, उच्च रक्तदाब व मधुमेह निदान आणि उपचार या सेवा पुरवल्या जातात. केंद्रामधील सर्व सेवा मोफत आहेत. नोंदणी शुल्क सुद्धा देय नाही. मनुष्यबळामध्ये वैद्यकीय अधिकारी, पुरुष आरोग्य सेवक, स्टाफ नर्स, परिचारिका, अटेंडंट यांची नियुक्ती करण्यात आली आहे. त्याचप्रमाणे आरोग्य विभागाद्वारे औषधं पुरवण्यात येत असून एच एल एल द्वारा रक्त तपासणी करण्यात येणार आहे. विकासाचा वेग आणि वाढत्या इन्फ्रास्ट्रक्चरमुळे देशातल्या सर्वात वेगाने विकसित होणाऱ्या शहरांमध्ये नागपूरचाही समावेश आहे. नागपूरकरांना नागरी सोयीसुविधा देण्यासाठी महानगरपालिका सज्ज असून विकासाच्या दृष्टीने सर्वतोपरी प्रयत्न केले जात आहेत.